छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री आणि खासदार संदिपान भुमरे यांनी आज बारा जूनला मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. जवळपास पंचेचाळीस मिनिटे भुमरे हे जरांगे यांच्याजवळ बसले होते. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांचा आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. त्यामुळे संदिपान भुमरे यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. लवकरात लवकर तोडगा काढण्याचा प्रयत्न सुरू असून सरकार सकारात्मक आहे. तसेच आज रात्री मुख्यमंत्र्यांना बोलणार असल्याचंही संदिपान भुमरे यांनी म्हटलं.
काय चर्चा केली, काय बोललो त्या माणसाने?
त्यांनी मनोज पाटलाला मी सांगितलं की स्वतः तब्येतीची काळजी घ्या आणि तब्येतीची काळजी घ्या, आम्हाला म्हणजे आम्हाला आपली गरज आहे. आणि ही विनंती मी त्यांना केली किंवा आपण तब्येतीची काळजी घ्या, डॉक्टरला सहकार्य करा, ही त्यांना मी विनंती केली.
असं होतं की तुम्ही पालकमंत्री अजूनही आहात, खासदार आहात सरकारचे, तर सरकारकडून काही तुमच्याबरोबर बोलणं झालंय, काही बोलणार आहात?
सरकार सकारात्मक आहे आणि निश्चितच त्याच्यामध्ये मार्ग निघेल, मला सुद्धा खात्री आहे. आणि मी बी आज संध्याकाळी आणखीन शिंदे साहेबांशी संध्याकाळी मी बोलत आणि जितकं काही आपल्याला लवकर याच्यातून तोडगा काढता येईल, मार्ग काढता येईल, तितकं काढण्यासाठी शिंदे साहेबाला आम्ही विनंती करून मार्ग काढण्याचा प्रयत्न करू.
Thank you, thank you. Okay साहेब, साहेब दोन मिनिट काढून घ्या.